नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचारमंच युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत डेअरी फार्मिंग विषयी. डेअरी फार्मिंग म्हटलं तर हा शेतकऱ्यांचा जवळीक आणि जवळचा विषय, परंतु आज जर शेतकऱ्यांनी ठरवलं तर मला दुग्ध व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही तो कोणत्या पद्धतीने आणि कसा तर माहिती, विशेषतः कर्ज या संपूर्ण बाबीविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणखी तुम्हाला अर्ज कुठे करायचा, कसा करायचा आणि त्याच्या लिंक्स ज्या आहेत त्याही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर आपण सुरू करूया डेअरी फार्मिंग विषयी. आज जर तुम्हाला शेतीला जोडधंदा म्हटलं किंवा जोड व्यवसाय जर म्हटलं तर दुग्ध व्यवसाय हा फार मोठा आणि फार चांगला व्यवसाय हा बनू शकतो. जर तुम्ही त्यामध्ये तुमचे 100% दिले तर नक्कीच तुम्ही अगदी
केंद्र सरकारने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय सोपा आणि सरळ व्हावा यासाठी खूप कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. खरं तर कोरोना व्हायरसच्या साथीच्या काळात शेतकऱ्यांना मदत होण्यासाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी डेअरी कर्ज योजना 2024 लॉन्च केली. या कर्जाचा लाभ घेऊन तुम्ही तुमचा दुग्ध व्यवसाय चांगल्या प्रकारे सुरू करू शकता. त्यामध्ये जर तुम्हाला फक्त दुग्ध व्यवसाय सुरू करायचा असेल तर गाई घेण्यासाठी 50,000 रुपयापासून ते 10 लाखापर्यंत सरकारकडून तुम्हाला कर्ज मिळणार आहे. जर तुम्हाला डेअरी फार्मिंग म्हणजेच डेअरी प्रोसेसिंगमध्ये जर काम करायचं असेल तर सरकार तुम्हाला 10 लाखापासून 25 लाखापर्यंत कर्ज देण्याची सुविधा पुरवते. यामध्ये नाबार्ड बँक शेतकऱ्यांसाठी जनावरे खरेदी करण्यासाठी व डेअरी प्रोसेससाठी अशा वेगवेगळ्या दोन प्रकारच्या स्कीम राबवते. तसेच ग्रामीण भागातील म्हणजेच शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारने 10 लाखापासून जी योजना सुरू केली आहे तिची जी जास्तीत जास्त रक्कम निश्चिती आहे ती 25 लाखापर्यंत आहे. ही परताव्याची रक्कम आहे. नाबार्ड योजना 2024चे उद्दिष्ट ग्रामीण भागात राहणारे सामान्य नागरिक जे दुग्ध व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करतात अशा असंघटित दुग्ध व्यावसायिकांना अंतर्गत दुग्ध उद्योग व्यवस्थित करण्यासाठी आणि सुरळीत चालवला जावा यासाठी लोन पुरवते. नाबार्ड पशुसंवर्धन अनुदान हे 3 लाखापासून सुरू होऊन 4.5 लाखापर्यंत मिळते. यासाठी तुम्हाला अनुसूचित जाती आणि जमाती यातून अर्ज करावा लागतो. त्यानंतर जर आपण याच्या परताव्याचा जर विचार केला आणि मंजुरीचा जर विचार केला तर त्यामध्ये अर्ज करताना आपल्याला 25% स्वतः भरावे लागतात, बाकीचे गव्हर्नमेंट आपल्याला लोन देते. लोन प्रोसेसरवरती आपल्याला नाबार्ड डेअरी फार्म कर्ज कर्जाचा व्याजदर हा वार्षिक 6.5% ते 9% असतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचंय की नाबार्डच्या ज्या अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती जायचंय. तुम्ही सरळ तेथे गेल्यानंतर डेअरी फार्मिंग असा एक माहिती स्तव तुम्हाला वरती टॅब मध्ये डॅशबोर्ड वरती दिसेल. तिथे जा, फॉर्म डाउनलोड करा, फॉर्म व्यवस्थित भरा आणि त्यानंतर तो अपलोड करा. त्यानंतर अधिक माहितीसाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय, त्या लिंकवर गेले तर तुम्ही डायरेक्ट फॉर्म पर्यंत पोहोचाल.
अशाच चांगल्या व्हिडिओसाठी, आधुनिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.